करे बांगड्या, करे शामळ्या, ए शामळ्या भाऊ.
अरे एवढा संबळ वाजिला.
एवढा वाजित असताना.
अरे नाचून नाचून दोन्हीच्या दोन्ही पोरी खाली बसल्या.
खाली नाही बसल्या.
बसल्या तर बसल्या, बिना गोधड्याच्या झोपल्या भाऊ.
बिना गोधड्याच्या?
हा.
ना ना, मग आता कस करते आपण दोघं आता?
त्याला उठव.
उठो नका नका, झोपलं तर झोपू दे. त्याच्या दोन चार वाजता लगड चालू आहे ना.
आहे ना?
हो हो, ती ती काय त्याला झोपली. थांबा मी.
या ना घरून तुम्ही हे नाही आणा का गोधड्या रगडा?
आणि ना होते गाडीत आहे सगळं, पण मी उठते त्यांना.
अरे बाबा, जर कधी आज पुरी उठल्या नाही कार्यक्रम करतो कसा?
मग आपल्या हा बराबर आहे आज.
कसा करतो?
बरोबर आहे ना, त्यांना उठू का? बरोबर.
नाही नाही, आणि ते.
हे उठा नाही वाज.
उठत नाही?
नाही नाही.
मग आता दे ना आवाज.
ते आपल्या जोडीदाराला बोलतो मी. अरे मामा.
काय म्हणती?
बाय माणूस आहे का तुम्ही?
तब्येत तब्येत काय?
असं म्हण जायला मग.
त्याची तब्येत का चांगली आहे.
ते उठा पोरीला.
अरे त्याला उठायला माणूस माणसाच्या पोटचं लागत.
नाही नाही, आम्ही काही इंजेक्शन भरले काय?
आता मला काय माहित.
अहो तुला तर असं लागत रे.
हा? ओ नाना, या जर दोन्ही उठल्या नाही आपली काही गत नाही.
अरे बर, मग आता कार्यक्रम करतो कसा?
घेतला असतं दाखवून आजचे दिवस.
धकन का?
मग याला काय आपण 7 8 हे 5 6.
धकासारखा आहे का? खरं.
बरं झालं.
अरे उठा पोरीला उठ्या.
नाना, काल पोर एवढे दमल्या, काल होते संभाजीनगरला.
हो. हो ना.
आज आले कुठे इथं?
इकडे गावात नाही.
हा, कोणत्या गावात आहे आज कोणतं कळाना.
सगळ्याच्या शिवावर आहे.
सगळ्याच्या शिवावरती आपण आहे आज.
हा.
इकून कानोरी, इकून काय पाल, इकडे खाली, इकडे आडगावचं शिवार लागत असलं. एवढ्या तिन्हीच्या शिवारावरती आपण असताना या दोन्हीच्या दोन्ही उठत नाही.
आणि मग
पोरी अशा दमल्या, अशा दमल्या.
हा.
काल अशा पळाल्या.
कुठं रे?
अशा पळाल्या ना.
डोंगरा डोंगरा ना?
हो.
कुठे गेल त्या?
एक संध्याकाळी आपल्या या धनगर भुसमळ्यात येऊन हा.
इकडे येऊन झोपल्या. बसल्या.
झोपल्या तर झोपल्या, उठा नाही.
उठा ना नाही.
हा.
अरे उठ.
हो बाई उठ. ओ बाई, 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 या तसे उठणारच नाही.
मग रे?
तुम्हाला माहिती आहे याला कारण आहे.
कारण नाही.
या दोन्हीच्या दोन्ही उठणारच नाही.
उठणार नाही.
याला कारण आहे.
काय कारण आहे पण?
कारण म्हणजे महाकारण.
महाकारण म्हणजे रे?
विनाकारण.
विनाकारण म्हणजे?
गचकरण.
गचकरण म्हणजे रे?
संध्याकाळी तरीच वरण.
दाबू दाबू खाल्लं बेटा, त्याच्यानं असं ओरडलं.
या दोन्हीच्या दोन्ही उठणारच नाही.
उठणार नाही.
कारण या कालच्या धरून अंड्यावर बसले.
लाज तुझ्या जीवाला काही आहे बुट्ट्या तोंडाच्या.
अरे हा. नाना, अंड्यावर बसले कोंबडे नाही.
हा. कोंबड्या आहेत त्या.
अरे दोन्हीच्या दोन्ही पठुडे.
अरे नालायका, काहीच नाही पण तोंडाला येतं ते बोलतो का नालायका?
हा.
पटुड्या आहे ना.
लाज वाटायला पाहिजे त्याच्या जीवाला काही.
हो बाई, एवढा एवढा
अरे बाई माणसाला बोलायचं कसं नाही, कसं बोलायचं पत्र आहे का काही? ए झाकण जुल्या बिगा टिंगराच्या आहे नालायका, होतच का मेला नाही तू? बोलतो ननकी सनकी मेल्या.
अजून कोण बोलला तुला?
तोय बसो ना, तोय
मेल्या तो मेला बोलला ना भाऊ, पण मला पण इज्जत आहे ना मेल्या.
मग मला काय? अरे बाबू,
सगळी तुझ्यासारखी सोडून गेली का म्या?
तोय बसो ना पुढं.
एका दिवसाचं का मेल्या?
खरं बाई, एवढं ना ताण मारा बाय माणसाला.
काय करतो भाऊ?
काय झालं बाई?
नवीन गावात गेला, नवीन बाळा आला का तुला काय लागत बोलायला? एका दिवसाचं आहे का?
बाई, तुला तर आता अशा धरणावर होता. काय झालं बाई? काय बोलला ते?
काय काय बोलला भाऊ?
काय? अरे अंडर बसला का कोंबडे?
अरे बोलायची का कोंबड्या आहे का?
भाऊ एवढा शब्द लागला.
लाज वाटायला पाहिजे काही. का तुला बाण लागला माझ्या आल्या? तुला काय लागत?
कुठं? आता
तोंडान केन तो खोल खोल गेला हात हात मेल्या आणि काही काही म्हणून राहिला का?
बाई तुमच्या काळजा, तुमच्या दोघींच्या काळजाला बाण लागला ना, मग बोधग पुढं पडलं.
मग भाऊ
ओय, पोत पुढं पडलं.
तुला काही इथं खड्डा वाटला का?
ओय, अंडर बसला का कोंबड्या का? कोंबड्या का?
कोंबड्या नाही नाना त्या. नाना अंडर वासत त्या कोंबड्या नाही.
हा? मग रे?
त्या कोंबड्या बिमड्या नाही वाटत मला.
हा?
त्या पक्क्या पट
ओय,
इकडे.
नवा येते काही नाही बस.
शिर भरली लाल मला डोक्यात.
काही नाही होत.
का रे? अरे एकाला एक म्हणला कोंबड्या, एकाला एक म्हणला पतुड्या, एका कोंबड्या आणि पतुड्या आहे का?
अरे बाबा, आम्ही का कोंबड्या पटुड्या आहे का?
मग कोण आहे त्या?
अरे कोंबड्या नाही पटुड्या नाही, या धनगर भाऊच्या माळे दोन्हीच्या दोन्ही ना भाऊ, दोन्हीच्या दोन्ही पाठी आहे पाठी.
पाठी म्हणतो का?
का रे?
आ ही पाट, ही पाट, बोकड्या.
ती पाट, ही पाट आणि ती हा बोकड्या.
अरे कोंबड्यान पतुड्यान पाहत नाही.
हा
अरे बाबा, दोन्हीच्या दोन्ही लक्ष्मी आहे.
काय लक्ष्मी आहे ना?
काय ना, <laughs> ही काय भानगड आहे का?
याला कारण आहे.
काय रे?
हिच्या ना, हिच्या शॉकामध्ये पीळ पडेल भाऊ.
हा.
अरे बाबा, ती माझी नवी स्टाईल आहे.
अशी कोणती स्टाईल आहे?
हा हा.
जशी या बारीक पोरान तुला जुलेबी काढत सांगितलं.
अरे दोन्हीच्या दोन्ही लक्ष्मी आहे.
काय लक्ष्मी आहे ना?
काय ना, बाई जशी सीता.
बाई जशी सीता, तुम्ही राव. मच्छर गोष्टी काय गोळ्या संपेले का तुमच्या मांस काय?
कुठं मच्छर? मला तसंच असतंय तो.
तुम्ही जसे राम, कैकेयी माता, वीर हनुमान, सुग्रीव, नळनीळ, जामवंत, बस तुमचे सात आठ वानर सैन्य बरं आहे आपली.
राम, कैकी माता, वीर हनुमान, सुग्रीव, नळनीळ, जामवंत. काय झाले तेवढेच लागायला. अरे बाबा, मला असं म्हणायचं होतं, जशी तो मला सगळ्याला एक एक पदवी दिली, एखादी छोटी मोठी तुम्ही घेऊन टाक.
हा काय? म्हणजे मग तुमची इच्छा आहे, काय हरकत नाही.
हा. काय?
नानाबाई सीता, तुम्ही राम, कैकेयी माता, वीर हनुमान, सुग्रीव, नळनी, जामवंत, ते बस तुमचं वानर सैन्य.
बर. आणि तू रे?
मी तुमचा बाप आहे दशरथ.
आता बाप व्हायला चालला का मळ्या फळ्यामध्ये?
उद्या ना आजच्या दिवस
त्या म्हणे होता का तो?
एवढा तुला असा वयाचा वेळ होता का तो?
आज सण होता मग आज होता काय? हा जा.
म्हणून बाबा, आज आपण कार्यक्रमाला सुरुवात केली.
बोल द्या.
इकडे मळ्या खोळ्यात काय आलं केली?
तुला नाही कळलं का? खाऊन घेतो बापाच्या माता कायला सुरुवात केली म्हणतो.
खायला काय होतात?
काय होतं?
वरण पोळी, पांढरा भात, चिप्स, शेंगदाणे, वांग्याचं भरीत, मागून चटणी.
बर. हा. हो ना. सकाळी कळलं ना तुला चटणी.
रस्त्याने किती दगडे.
काय आला?
गाडीत बाटली भरलेली आपल्याला आडुंगी बसायला.
नालायक कुठला.
आपल्या कोमातला.
बेशरम कुठला. इडियट.
लय हुशारी का?
हा, हुशारच तू.
हा.
अरे तसं नाही.
मग?
म्हणून पहिले म्हणते गोंधळ्या बशी केले बाबा रे.
सांगायला पाहिजे नाना तुम्हाला नाना हो हो उलिली हाताचा उलिली पायाचा.
उली उली हाताचा उली उली पायाचा.
टपुऱ्या डेरीचा उकळावानी बेबीचा.
बर.
वाकडे तिकडे सोंडीचा.
अरे बा.
हा.
याला काही नाव गाव नाही का?
आहे ना.
काय?
महादेवाचा कुत्रा तो गजानन गणपती.
कुत्रा कशाला?
मग का कुत्रीच पिल्लू का?
आता कुत्र्यात आणि कुत्र्याच्या पिलात काही फरक आहे?
तुला मोठं.
कसं रे?
ते माझ्या जोडीदार.
दे बरं आवाज.
आहे येत रे पुढं.
अरे तो का बाय माणूस आहे का रे बे?
अरे तो आवाज माय बायको आणि हा.
असा कोणता आवाज येतो त्या?
हा, इतकी बेसूर आहे तुमची बायको.
आजचेच कपडे घाली.
काय झालं? हा?
कुत्र्यात आणि कुत्र्याच्या पिलात काही फरक आहे का?
लय मोठा फरक आहे, जमीन आसमानचा फरक आहे. येशी येशी इतका फरक आहे.
कसा?
तुम्हाला माहित आहे कुत्रा आणि कुत्र्याच्या पिल्लामध्ये?
नाही ना.
तुम्हाला माहित नाही?
अजिबात नाही.
नाना कुत्र.
मळ्यात बांधलं का आपल्या त्या डोंगराच्या काढाला?
काय मग संजोगी त्या कुत्रीचं पिल्लू म्हणते नाना कुत्रीच पिल्लू.
नाना कुत्रीचा पिल्लू नाही.
पिल्लू पिल्लू.
बारीक पिल्लू काय करतो?
बारीक पिल्लू काय करतं माहिती असं चारी पाय टेकून मुतात.
काय करत रे? म्हणजे बारीक कुत्रीचं पिल्लू.
असं चारी पाय टेकून मुतात.
आणि मोठं कुत्रं काय करतं?
नाना मोठ्या लोकांचे.
मोठे काम.
नाना आपलं मोठं कुत्रं. हो, एक तर चड्डी घालले बरं का मॅडम.
चड्डी घेऊन येऊ द्या.
नाना मोठा कुत्रा नाही, मळ्यातलं मोठं कुत्रा काय करतो?
मोठं कुत्रं काय करतं माहिती नाना?
काय करत रे?
तुम्ही कधी 20-25 लाखाची गाडी आणली?
आणली समजा.
आणणार तरी आऊ झाली असती तुमची.
आणली ना.
आणली होती रे.
अरे हा मग कधी रे?
माग भाड्याने नेली.
कस काय?
भाड्याने दिली म्हणलं.
हा का भाड्याने दिली का? ती गाडी सुद्धा सोडित नाही हो.
बर.
एवढंच नाही, 20-25 लाखाचा बंगला बांधला नाना तुम्ही, तो बंगला सुद्धा सोडित नाही.
बांधला समजा. बर.
एवढंच नाही हो नाना, त्या मोठ्या कुत्र्यानं काय केलं माहितीये का?
हा.
या गावचा मारुती सुद्धा सोडला नाही.
काय केलं रे?
विशाल भाऊ, मारुती कोणचा?
काय वाले? तुझ्या आईचा बरोबर
काय तुला काय हा?
ते ते एवढे बसेल एवढी इच्छा गुरुभाऊ करून
नाही ना, मग काय म्हणलं तिला? का बोलायला द्यायचंय तिला? हा नको नागराव थंडीचं नको येड्यावानी करू आता.
हाणू के. करे आ कोणा काय मारुतील देते का?
मला मी धरी काय
कोणा मारुतील नाही देत. बोन मस्त देते.
मला बरा काही चांगला सांगू राहिला झाकण झुलिया.
आ
अरे बाबा, बोना आसराला देता.
आसराला देते.
हा, मागच्या महिन्यामध्ये.
तुम्हाला टाकले होते. अय तुला नाही टाकलं.
काय ते तुला म्हणले नाही.
विशाल.
हा, मोठा कुत्रा करता का नाना?
काय करत रे?
रात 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 राना रात रात कुठं वाट टाकली का?
हो ना.
विशाल भाऊ, पगार झाला थंडीत.
पगार तो पगार.
मी तुमचं बोनस घेऊन येतो.
अरे तुला एक कुत्र्याने विचारलं.
मग?
महादेवाचा पुत्र तो गजानन गणपती.
ओ जय गजानन गणपती.
कमला दे बाबा सुद्धा पाती.
उचल्या ड्युट्याची माती याला कर्या धनगर माळ्याच्या खांदी.
बर.
याचं चातड पोतड लागू दे आपल्या अर्गणवाल्याच्या हाती.
आणि त्याला काय भेटणार का?
त्याला भेटन एक वरात, एक समय, एक भगुन, एक जग. देवट्या बाबा चांगलं आहे.
का आलं रे?
नेऊ दे पुन मेंढवळाला.
हे बाय.
अरे उठ उठ.
अरे अरे बाबा, जर कधी देवट्यावाल्याला आपण वाईट बोललो आणि देवट्याला जर चांगलं बोललो तर आणि जबान काय?
हा, हे जे लोक आपल्याला माहिती. हे लोक आपल्याला चांगलं म्हणतात. तुम्हाला माहितीच नाही, सकाळी सकाळी बेसन खायला.
मेंढ्यास लेंड्या काय ना.
हा, एवढं सुंदर असतं का?
खाऊन तर पाहिजे.
अरे बाप, मग तर काय मागून दूध काढायला.
हे बाय. म्हणून सदाशिव शंकर गेला अरण्यामध्ये तपचारी करण्याला.
हो हो.
इकडे बाबा पार्वतीनं काय केलं?
आणि गंगाळी तापवलं.